नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वाला हादरवून टाकणारी धक्कादायक घटना समोर आलेली असून सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा छतावरून पडून दुर्दैवी अंत झालाय. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ही लोकप्रिय अभिनेत्री दुसरी तिसरी कुणी नसून सुप्रसिद्ध अभिनेत्री nivedita jain ह्या आहेत. अभिनेत्री nivedita jainचा जन्म 9 जून 1979 रोजी झाला. निवेदिता यांनी वयाच्या 15व्या वर्षी मिस बंगळुरूचा किताब जिंकला होता. nivedita jain यांचा पहिला चित्रपट 1996 साली प्रदर्शित झाला होता. तो चित्रपट म्हणजे शिवरजनी हा होता, ज्याची निर्मिती कन्नड स्टार राजकुमार यांनी केलेली होती. अभिनेत्री nivedita jain यांनी एकापेक्षा एक सुपरहिट चित्रपटात काम केले. मात्र पुढे त्यांनी चित्रपट विश्वापासून दूर जाऊन त्यांचं मॉडेलिंगचं स्वप्न पूर्ण करण्याची तयारी दर्शवली. मॉडेलिंगच्या क्षेत्रात येण्यासाठी त्यांनी त्यांच्या लुकनंतर त्यांचे चालणे या स्पर्धेतील सर्वात महत्त्वाचा भाग होता. म्हणून जेव्हा जेव्हा त्यांना वेळ मिळेल तेव्हा त्या नेहमीच त्यांच्या कॅटवॉक रुटीनचा सराव करायच्या. निवेदिता या बंगळुरूच्या पॉश राजेश्वरी नगर भागात एका दुमजली घरात राहत होत्या. तो दिवस होता 17 मे 1998चा. त्या रात्री जेवण करून टेरेसवर त्या गेल्या. त्यांचे तिथे दुमजली घर होते. त्यांच्या कुटुंबाला जोरदार आवाज ऐकू आला. जेव्हा ते घराबाहेर पडले तेव्हा त्यांना अभिनेत्री निवेदिता रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आणि कणत असलेली दिसली. त्यावेळी तिचे कुटुंब प्रचंड हादरले व त्यांनी तिला ताबडतोब उपचाराकरता रुग्णालयात गंभीर अवस्थेत दाखल केले. मात्र अभिनेत्री nivedita jain ही 24 दिवस कोमात राहिली. अखेर 10 जून 1998 रोजी सकाळी 11 वाजता अभिनेत्री nivedita jain यांची प्राणज्योत मालवली. अभिनेत्री nivedita jain यांच्या अशा अचानक एक्झिटमुळे त्यांच्या चाहत्यांना व कुटुंबांना प्रचंड मोठा धक्का बसला. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री nivedita jain यांना भावपूर्ण श्रद्धांजली.